आषाढीवारीत पंढरपूर शहर स्वच्छ ठेवण्याचे सर्वच श्रेय सफाई कामगारांना आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केले.
आषाढी शुद्ध एकादशी निमित्त शासकीय महापूजा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाली. दिनांक 26 जून ते 10 जुलै हा आषाढी यात्रा कालावधी असून या कालावधीत पंढरपूर शहर व परिसरात येणाऱ्या लाखो भाविकांकरता शासनानं विविध सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. पंढरपूर शहर आणि परिसर स्वच्छ ठेवण्याकरता सफाई कामगारांची भूमिका खूप महत्त्वाची होती. मुख्यमंत्री, पालकमंत्री तसंच वारकरी भाविक यांनी भरभरून कौतुक केलं. दरम्यान वारीसाठी पंढरपूर शहरात 20 लाखांपेक्षा अधिक भाविक आले होते. दरम्यान अशा सफाई कर्मचाऱ्यांना धन्यवाद देण्याकरता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे पंढरपूर शहरात असलेल्या गुजराती कॉलनी इथं जाऊन त्यांनी सर्व सफाई कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि स्वच्छता मोहिमेत त्यांनी घेतलेल्या परिश्रमाबद्दल त्यांचं कौतुक करून अभिनंदन केलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या घरी चहापाणी आणि नाश्ताही घेतला. दरम्यान पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी सचिन इताफे, तहसीलदार सचिन लंगुटे व अन्य अधिकारी तसंच सफाई कर्मचारी आणि त्यांचं कुटुंब या दरम्यान उपस्थित होतं.